पदवीधर शिक्षक संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी उत्तम इंगळे. त्रैवार्षिक जिल्हा अधिवेशनात राज्याध्यक्ष अनिल पलांडे यांच्याकडून राज्यनेते गजानन पाटील यांच्याबद्दल गौरव उद्गार. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी उत्तम इंगळे kavthe_mahankal यांची निवड झाली आहे. जिल्हा सरचिटणीसपदी तुकाराम जावीर आटपाडी व कार्याध्यक्षपदी मंगेश बनसोडे कडेगाव यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड संघटनेच्या त्रैवार्षिक जिल्हा अधिवेशनात झाली. kavthe_mahankal शाळा क्रमांक 1 इथं ज्येष्ठ मार्गदर्शक गजानन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी राज्याध्यक्ष अनिल पलांडे, कार्याध्यक्ष शिवाजी ठोंबरे तसेच कोल्हापूर सोलापूर जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. दीपक कांबळे यांनी स्वागत केलं तर उमराव रास्ते यांनी प्रास्ताविक करून संघटनेच्या कामाचा आढावा घेतला. कार्यक्रमात गुणवंत शिक्षक, जिल्हा पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक व बढती मिळालेल्या अधिकाऱ्यांचा फेटा, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात राज्याध्यक्ष अनिल पलांडे यांनी पदवीधर शिक्षकांच्या वेतन त्रुटी दूर झाल्या असून 2014 नंतरच्या पदवीधर शिक्षकांना योग्य वेतन श्रेणी मिळवून देण्यासाठी संघटना प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. आपल्या प्रलंबित प्रश्नांसाठी व न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी प्रसंगी न्यायालयीन लढाईसाठी तयार राहण्याचं आवाहन केलं. तसेच आजीव सभासद नोंदणी अभियानात सर्वांनी सहभाग घ्यावा असं आवाहन केलं. जिल्ह्यातील संघटना बांधणीचं आणि पतसंस्थेच्या माध्यमातून शिक्षकांना आर्थिक चिंतामुक्त करण्याचे संघटनेचं कार्य कौतुकास्पद असल्याचं आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. आपले वय विसरून संघटनेसाठी पायात भिंगरी बांधून जिल्हाभर पळणारे सर्व तालुके जिल्हा कार्यकारिणी करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे मार्गदर्शक गजानन पाटील यांच्याही कार्याचं कौतुक केलं. राज्यानं हाती घेतलेल्या आजीव सभासद नाव नोंदणीसाठी व संघटना मजबूतीसाठी राज्यात सर्वाधिक आजीव सभासद पावत्यांची मागणी करणारे ते एकमेव ज्येष्ठ नेते आहे. आम्हास त्यांचा अभिमान वाटतो असं गौरव उद्गार काढले. अध्यक्ष गजानन पाटील यांनी नव्या जिल्हा कार्यकारिणीची घोषणा केली. अध्यक्ष उत्तम इंगळे यांनी संघटना मजबूत करणं, शिक्षकांचे प्रश्न सोडवणं, तरुणांना संघटनेत संधी देणं हे आपलं प्राधान्य असल्याचं सांगितलं. मेळावा यशस्वी होण्यासाठी उमराव रास्ते, दीपक कांबळे, साहेबलाल तांबोळे, ज्ञानदेव शिंदे, पद्मजा पोचाने, स्नेहा इंगळे आदींनी विशेष प्रयत्न केले. सूत्रसंचालन नामदेव शिंदे व तानाजी जाधव यांनी केलं. कार्यक्रमानंतर उपस्थितांनी भोजनाचा आस्वाद घेतला. विशेष प्रतिनिधी kavthe_mahankal, Sangli.